धर्माचं भांडवल करू नका, दंगलीत गरिबांच्या पोरांचे बळी जातात. indurikar महाराजांकडून राजकारण्यांची कान उघडणी. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार indurikar maharaj हे आपल्या वक्तव्यामुळे कायम चर्चेत असतात. आताही त्यांनी केलेलं वक्तव्य चांगला चर्चेचा विषय झाला आहे. धर्माचं भांडवल करू नका असं म्हणत त्यांनी राजकारण्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. तरुणांनो, एक गोष्ट सांगतो, तुम्ही या दंगली बिंगलींमध्ये पडू नका. मी अनुभवातून सांगत आहे. माझी वाक्य फक्त पुस्तकातून नाहीत तर अनुभवातून आलेली आहेत. लोकांकडे असलेल्या पेनांमध्ये कॅमेरे आहेत. जर दंगली बिंगलीत दिसले तर 10 वर्षांची शिक्षा आहे. आतापर्यंत गरिबांचीच लेकरं आत गेली आहेत, मोठ्यांची कधी गेली नाहीत आणि जाणारही नाही. हे मी तुम्हाला तळतळीने सांगत आहे. धर्माचा अभिमान नाही का असं तुम्हाला कोणी विचारलं तर त्यांना सांगा, तुमचा धर्म माईकवर आहे, आमचा धर्म आमच्या हृदयात आहे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आमच्या धर्माचं भांडवल करू नका. धर्माच्या नावाखाली आमच्या गरिबांच्या पोरांचा बळी देऊ नका. सगळे पोलीस तुम्हाला सांगतील, आज एकही काम पोलीस व्हेरिफिकेशन शिवाय होत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दंगलीत पडू नका. जर पोलिसांचा दाखला चुकीचा मिळाला तर गेम झालाच म्हणून समजा. चारित्र्याचा दाखला देण्याचं काम पोलीस करत असतात. आम्ही काहीही केलं नाही, बँक लुटली नाही, कोणता गुन्हा केला नाही, तरीही रोज नवं लफडा आहे माझ्या भोवती. गुन्हा एकच आहे, ते म्हणजे मी खरं बोलतो. तुम्ही गरीब राहा, घरोघरी कुल्फी विका, नाहीतर आणखी काही विका, पण असल्या काही गोष्टींमध्ये पडू नका. 40% पोरं पुढाऱ्यांच्या मागे फिरून भिकारी झाली आहेत. आज पैसा कमावणं देखील पाप झालं आहे. आपण 500 क्विंटल कापूस विकला, त्याचे 2 कोटी रुपये आले तर लगेच 2 कोटी रुपये कुठून आले याची चौकशी होते. फेअर अँड लवली लावून माणसं जर गोरी झाली असती तर मी इतके दिवस सावळा राहिलो असतो का? समाज मारायचा आहे, विचार करू द्यायचा नाही, अशी गोष्ट चालली आहे. ज्यांनी आयुष्यभर पोरांचा वापर भोंगे बांधायला केला आहे ते नोकरी देऊ म्हणतात. यूज अँड थ्रो सारखं ज्यांनी पोरांना वापरलं आहे. मी मेल्यावर तुम्हाला मी काय म्हणत आहे त्याची आठवण होईल, असा टोला देखील indurikar महाराजांनी तरुणांना संदेश देताना लगावला आहे. यावर आपले काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.